चांगला एक कुठला तरी म्हणा.
चांगला आहे हो.
व्यवस्थित एकट करा परत पहिला.
काय हे सांग, येडोस काय सांग लवकर.
अहो कला ती सादर करूची आपल्या.
ऐकून दे, ऐकून दे, म्हणा तुम्ही म्हणा.
ऐका मंडळ गजर सांगते सासरवाडीचा, सासून माका कोंबडा घातला आणि उलट्या पिसाचा, सासू माझी दारावर उभी उजेड दिव्याचा, जाव्या खाणून दाखवता कोंबड्याचा गांजा.
Are you comedy me?
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा शेतीविषयक व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Mi konkanvasi गाव नाधोडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग काढायला सुरुवात करतोय. इकडे काढतायत भुईमुग, माणसं दिसतात. तिकडे भाऊ पण आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे भाऊ भुईमुग काढतोय. आणि काय आला, काय म्हणतं भाऊ? अरे शेंगे काढू का दिलं? ते पप्या काढतोय भुईमुग. आणि हा आमचा आहे, हे बघा, चांगला उपटा ना. एकदा सगळीकडे फिरून येऊया. तिकडे रवी आहे, उत्तम आहे, सर्वजण आहेत. बघूया आपण. काय म्हटलं,
गाडी म्हटलं चोरीत गेले
झाडी चोरीत गेलो, कोणी नेला?
मग कोण कोण गेला?
हे उत्तमचा आणि एक तिकडे माझ्या बाजू का
काय
खायला आहे.
हा
आई भाऊजी का माहिती आहे, तिकडनं आणतोस की माणसा
हा
घरगुती जाते.
घरगुती तर
हा घरगुती जात बाबा, माणसं बाहेरची नाहीत.
काय मग आता काय या करू का की
बाहेरचे
युट्यूबला टाकणार ते.
युट्यूबला
तुमका टाकताय तिकडे, तुमच्या तिकडे पण हा टाका व्हिडिओ. तुम्ही भुईमुग काढू गेलेला असते.
लोऱ्यातले आहो.
हां, मग लोऱ्यात पण सगळ्यांका दाखवा, तुम्ही इकडे भुईमुग काढू गेला होतास, भुईमुग कसं करतात शेती, सगळ्यांका पाठवा तुम्ही.
हा
हां,
त्यांची मुलाखत घ्या.
कोणाचे?
ते एक गाणं सांग,
हे बघा, हे बघा,
होय, गाणं
गाणं म्हणतात ते.
एक गाणं सांग
म्हणा भाऊ.
चांगला एक कुठला तरी म्हणा.
चांगला आहे हो.
व्यवस्थित एकट करा परत पहिला.
काय हे सांग, येडोस काय सांग लवकर.
अहो कला ती सादर करूची आपल्या.
ऐकून दे, ऐकून दे, म्हणा तुम्ही, म्हणा
नको.
म्हणा हो म्हणा हो म्हणा तुम्ही, एवढा चांगला चालू केलंय म्हणा.
अहो ऐका मंडळ गजर सांगते सासरवाडीचा, सासून माका कोंबडा घातला आणि उलट्या पिसाचा, सासू माझी दारावर उभी उजेड देव्याचा, जाव्याक हाणून दाखवता कोंबड्याचा गांजा.
बस झालो. संध्याकाळी येतोय तर संध्याकाळी चांगलं रंग येईल.
औषध द्यावा ते का मरण.
औषध दिल्यावर व्हायचं चांगलं. संध्याकाळी औषध नाही खायत ना आज उपास हा.
कोण खाते?
मग आज काय होणार नाही म्हणतास काम आमचा, नाही तर एकदम भारी नाथ खोळा.
अरे बाबा नाद करू नको.
काय म्हणतास, एवढं भारी हा. मग जाली मग औषध येऊ कवा कधीतरी एकदा संध्याकाळी बघूया तरी, दाखवा रंग. इकडे पण खाला ना कोणीतरी भुईमुग, हे बघा भुईमुग खाला ना कोणी इकडं. हे का अरे शेंगे उपटलेले होते का झाडी. ढोरा नाही हो खरा. हा बरोबर, ढोरा येईल तिथे. उत्तम, ही ढोरा येईल तिथे सांगले ना, ते बघ उपटलेलं झाडी. हा नाही नाही, ते उपरून दिला ना, ते चोरट्यान दिला ना, त्या खैलं दिला ना चोरून. झालं काढून झालं ना. इकडे पण खाऊक सुरुवात केला ना उंदरांनी. तेव्हा आमचो बघा पिंटो काही बघायला नाही होता गेल्या वर्षी, आता बघूया.
प्लस लोक.
आणि तिकडं खाऊ केलेलो हा रवी, खाऊ केलं तर शेंगे खाता फक्त काढता. हा सुरुवात केला, व्हिडिओत येणार म्हणून सुरुवात केलं की वा, व्हिडिओत येणार म्हणून सुरुवात केलं.
वय कामा नाही रे, स्वतःच भुईमुग काढून टाकून इकडे फिरतोस तू. हा.
भुईमुग काढतोय थंय, 5 मिनिटं घेतलंय जरा तुझ्यासाठी.
5 मिनिटं नको माझ्यासाठी.
मग घेऊ नको, बघूया तरी म्हटलं काय करता तो.
नाही नाही नाही, अजिबात नको, 5 मिनिटं नको, जाऊन काढ नंतर ये व्हिडिओ.
उपटता व्यवस्थित
पट्टा. अरे कोंबडा कापूया.
मरा तिकडे कापा आणि खावा पण तुम्हीच, आमका नको.
कोंबडा होऊन जाऊन.
कोंबडा खावा तुम्ही कापा आणि तिकडं. हय का इकडे खूप हा दुसरी
दोन्ही खोपे.
तुझ्या गावात दिलंय.
आता आमच्या भागात मग आमच्याच गावात आलं.
आहे गाव आमचंच आहे हो सगळं.
भागो आमच्या बरोबर गाव आमचा नाही.
होय राहून दे.
हे बघा आमचे शेतकरी किती लांबून येतात. लांबून आलेले शेतकरी आहे. कळशी वगैरे पाण्याची सोय वगैरे सर्व करूनच आलेली आहे. हे आमचं जाडू लोरा ना, होय ना, लोरा. हे लोऱ्यातली आहेत, बहिणी आहेत उत्तमाच्यो. अशी सगळी जण जमा होतात घरातली पाहुणे.
जाये बिनकामी घराक जा, जा जा बिनकामी घराक जा.
हे बघा असे आमका युट्यूबर लोकांका बिनकामी म्हणतात, रिकामी म्हणतात माणसा.
झोपून उठलं 10 वाजता ना,
बघा
झोपून उठलं 10 वाजता ना आणि आता येलं शूटिंग करून.
हे बघा असे आरोप करणारे भरपूर असतात, पण ह्या सर्वांवरती मात करून हे आम्हाला करावं लागतं. आणि बघा
तुझ्यावरती आरोप करणार, बाकी कोणावर करणार?
लवकरात लवकर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, सकर फाय करा.
आम्ही अपक्ष आहोत, अपक्ष. तुझ्या चॅनलची अपेक्षा आहोत. अपक्ष अपक्ष संघ आम्ही.
कोण अपक्ष? हा एवढा भुईमुग आता काढून झालाय, अजून 60% बाकी आहे, पुढचा बाकी आहे अजून. दाखवतो तुम्हाला नंतर परत. छोट्याशा शेंगा घेऊन जातोय हे करायला, उकडून खायला, पाहुणे आले त्यांना. असे शेतकरी आहेत कष्टाळू, कष्टाळू शेतकरी. भरपूर लांब न्यायचं आहे म्हणून गाडीवर घेऊन जातोय. रान हा थोडासा मध्ये बेंदलेला नाही ना, एवढं मधलं राहिलेलो हा, फक्त मधलो राहिलो हा. तो भुईमुग बांधायची सुरुवात झालेली आहे. इकडे बघ, आमचा बांधून झाला, मला वेळ नव्हता, मी आत्ताच आलो जस्ट. आणि इकडे बांधून झालेले आहे, हे बघा, हे बघा. तर हे टेम्पोतनं घेऊन जाणार, लांब आहे खूप आमचं घर म्हणून बांधायचा राहिला जरासा. आणि तुम्हाला तिकडे इथे बापूच झाला रे, घेऊन झालो. इकडे बघ, बघ इकडे बघ ना, मोठी कसरत चालली. अरे भार बांधलास तरी कसा ते, एका रशीवर बांधलास? ए एका रशीवर बांधलास की? अरे डबल रशीवर बांधू का होतो मेल्या.
सिंगल रशीवर ते कोसळणार ते जायपर्यंत मेल्या. चला पाणी <laughs> कॉमेंट्री कर. अरे काय आमेला नू सरळ लावा तरी. शेंग्यो निवडून, शेंग्यो निवड, शेंग्यो निवड सगळं. <laughs> हा तोंड दाखवत नाही हा, दडवून दडवून
काय होतं काय रे तू?
बांधतात भरपूर वेळ, काय बांधून होत नाही हा. हा वड पडलो सुटलो आणि तर परत बांधून घेता. विस्कटू नको.
हा का
आता काय केलं?
लेवल डायरेक्ट अशी नाही तशी.
<laughs>
काय काय झोरा चार वेळा बांधले.
दोरी आणखी नाही घे. ठीक आहे. म्हणून दोन बांधायचे, एक आवरून घेता ह्याचो आणि नंतर दुसरं परत आवरायचो.
अरे सुंबान बरोबर बसतो रे.
सुंबान नाही हा, नायलनच्या ह्याने पण ह्या होता, गोंधळ होता.
हे बांधला हाताक लागता तर लागता वर हाताक.
एका बाजूक गेला रे, इकडे इकडे गेला ह्या बाजूक. शेवटी बारो बाजू काय जमत नाही म्हणून शेवटी ओढणीत बांधला नाही. आता टेन्शन नाही तुमका.
वर टाकूया. वर काय
लोड राहत नाही हा, टप्पार टाकला नाही हा.
तो होणार सुट्टे झाले देख.
हळू
बस
झाला जुगाड, देशी जुगाड बाबूसा.
Bye bye. अशा प्रकारे झालेला आहे. आज भुईमुगाचा शेवट हा, तेव्हा धुमशान चालू हा, पार्टी बिर्याणी.
नॉनव्हेज बिर्याणी बनवा.
<laughs>
अजून व्हेज वाले. अजून व्हेज वाले नॉनव्हेज.